Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आजची रेसिपी सुरू करूया.
आलूचे aloo bonda खूप वेळेस खाल्ले असतील, तर कधी तुम्ही मुगाचे बोंडे खाल्ले नसतील. चला आज मी तुम्हाला मुगाचे बोंडे बनवून दाखवणार आहे. एक वाटी मूग घेऊन मुगाला रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि बघा मूग छान फुलले पण आहेत. मुगाला घेतलेला आहे एका मिक्सर जारमध्ये. मुगामध्ये टाकायचा आहे लसण, अर्धा चमच जिरे, एक इंच अद्रकचा तुकडा, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चम्मच बडीसोप टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद टाकूया. आता हे ग्राइंड करून घ्यायचं आहे बिना पाण्याचं. मुगाला अशा प्रकारे ग्राइंड करून घेतलेला आहे. एका कढईमध्ये टाकायचं आहे दोन चमच तेल. तेल गरम झाल्याच्या नंतर एक बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे, कढीपत्ता, कांद्याला दोन तीन मिनिट फ्राय केल्याच्या नंतर टाकायचे मुगाची पेस्ट. ग्राइंड करतानाच मीठ टाकलेलं होतं. मुगामध्ये टाकायचं आहे आमचूर पावडर अर्धा चम्मच, हिरवी कोथिंबीर, एक पिंच टाकूया गरम मसाला, तर हा मसाला तयार झालेला आहे. याला ठेवू बाजूला. तर बोंडाच्या वरचं कव्हर बनवण्यासाठी एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. एक वाटी घेतलेला आहे बेसन. बेसनामध्ये टाकायचा आहे ओवा, एक पिंच टाकायची आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, कलरसाठी टाकूया थोडीशी हळद आणि एक पिंच टाकायचा आहे खायचा सोडा. याला करूया मिक्स आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं एक बॅटर बनवून घेऊया. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, मध्यम कन्सिस्टन्सीवाला बॅटर बनवायचं आहे.
तर बघा असं लम्स फ्री बॅटर बनवायचं आहे. तर हे बॅटर बोंडा बनवण्यासाठी तयार आहे. मुगाचा मसाला थंड झालेला आहे. तर मसाल्याचे असे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहे. जसे आपण आलू बोंड्यासाठी बॉल बनवतो तसेच बनवायचे आहे. असे एक वेळेस अशा प्रकारे हे बोंडे बनवून बघा, खूप भारी लागतात. तर अशा प्रकारे सगळे बॉल बनवून घ्यायचे आहेत. हे बॉल टाकायचे आहेत या बॅटरमध्ये. फ्राय करताना असे बेसनाची कोटिंग करून फ्राय करायचे आहे. अशा प्रकारे कढाईमध्ये तेल गरम झालेलंच आहे. तर बोंडे याच्यामध्ये फ्राय करूया. थोडे फ्राय झाले की उलट पलट करून घ्यायचे आहे. तर बघा खमंग असे हे बोंडा तयार आहे. तर घेऊया काढून. तर बघा खूप छान असे बोंडा झालेले आहेत. तर या बोंड्यांना तुम्ही हिरव्या चटणी सोबत खा, हिरव्या मिरची सोबत खा, असे छानच लागतात. तर एक बोंडा मी तोडून पण दाखवते. बघा खूप छान असे बोंडे झालेले आहेत आणि हे मुगाचे पौष्टिक बोंडे आहेत. तर हे मुगाचे बोंडे कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका Navin recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.